नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लर्नमध्ये आपले स्वागत आहे. सत्य आणि न्यायाच्या लढाईसाठी पत्रकार परिषद, खोट्या आरोपाच्या सत्याचं खंडन. गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत येणारी पंचायत समिती सडक अर्जुनी ग्रामपंचायत सौंदड सरपंच हर्ष विनोदकुमार मोदी यांनी सत्य आणि न्यायाच्या लढाईसाठी पत्रकार परिषद घेतले. खोट्या आरोपाचे सत्याचं खंडन करून जनतेची दिशाभूल थांबवण्यासाठी बिगुल वाजविला. तर जाणून घेऊया पत्रकार परिषदमध्ये घेतलेली प्रतिक्रिया.
उपसरपंचाने केलेले सर्व आरोप हे खोटे असून माझ्यावर राजकीय द्वेषभावनेने लावलेले आरोप आहेत. मी भारतात पहिला व्यक्ती होतो जो पाच वर्षाचे पाच उपसरपंच बनवण्याचा संकल्प केला होता. दोन वर्ष आमच्या पॅनलचे सरपंच उपसर उपसरपंच झाले. त्यानंतर आमच्या काही चुकीमुळे उपसरपंच विरोधी पक्षाचा झाला आणि उपसरपंच झाल्यानंतर त्या पदाला तो न्याय मिळवून देऊ शकत नाही, म्हणून तो आरोप व्यक्तिगत टीका टिप्पणी करून राहिला. कुठल्याही लोकांच्या फायद्याच्या न करता व्यक्तिगत मुद्द्यावर तो टीका टिप्पणी करून राहिला.
त्याच्यावर मानहानीचाही दावा केलाय तुम्ही.
आपण त्याच्या विरुद्ध दोन वेळा मानहानीचा दावा केलेला आहे. एक मुरुम चोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानहानी आपण केलेली आहे त्याच्याबद्दल, आणि याच्यापूर्वी पण त्याला जीएसटीच्या वेळेस त्याला आपण मानहानीच्या त्यावर दावा ठोकलेला आहे.
त्याच्यानंतर काय उपाययोजना आणि काय कठोर पाऊल राहणार?
शंभर टक्के तुमच्या माध्यमातून सौंदर्यच्या जनतेला आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकांना व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजला सुफला मिळायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे, कारण की लोक सहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतचे कामं होतात. आणि यानंतर जर असे जर गोष्ट घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचं निवारण नाही झाला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहे.
भ्रष्टाचार तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये होत असतो, पण हर्ष मोदी सरपंच यांच्याकडून गावाच्या विकासाकरिता प्रत्येक गोंदिया जिल्ह्यातील सरपंचांनी आदर्श घ्यावा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.